Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकूण 61% तर 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी 59% मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या चौथ्या टप्प्यात 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान सुरळीतपणे पार पडले. 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकूण 61% तर 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी 59% मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान अहमदनगर येथे किरकोळ वादातून राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव येथे मतदाराने ईव्हीएमवरील मतदानाचे चित्रीकरण केल्याने संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर राहाता तालुक्यातील कोल्हार येथे निळ्या रंगाच्या शाईची बाटली घेऊन अवैधरित्या शाई लावणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणुकीदरम्यान अशा किरकोळ घटना वगळता अहमदनगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठीचे मतदान शांततेत पार पडले असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.